एक मिनिट. हा, क्वेश्चन वाच, क्वेश्चन वाच. इथं दिसतोय का?
सर, पूर्ण नाही दिसत.
दिसतंय रे, दिसते बघ, आता दिसते. अटकलं का रे?
3 3/8 भागिले कंसामध्ये 5/3 मायनस 1/6 प्लस 5/8 ची बरोबरी आहे, म्हणजे त्याची बरोबरी काढायची.
हा, त्याची बरोबर आहे. ओके, हा बोला.
सर.
तुम्ही 1/6 आहे, तिथे तुम्ही 1/3 लिहिलंय.
कुठं रे? 106 आहे तर 103 कुठे लिहिले?
1 छेद
सर,
इथं?
6 आहे.
5 अपॉन, हो सर, 106 आहे, 5/3च्या पुढे.
1/6 आहे. ओके ओके, इथे 1/6, व्हेरी गुड. हा हा, सॉरी सॉरी, हा thank you. चला, हा आता करा सॉल्व.
सर, आता ब्रॅकेट सर्वात पहिले सॉल्व करू.
कर रे बाबा. ओके, BODMAS नुसार आपल्याला ब्रॅकेट सॉल्व करूया.
ब्रॅकेट मध्ये
ओके.
Bracket.
3 upon 8 divide by bracket करा सॉल्व. इथे करूया, खाली करू?
मायनस.
रफ मध्ये करू.
सर, आपण
बर, रफ मध्ये करू.
छेद सारखे नाहीये म्हणून सर छेद सारखे करून घेऊ.
छेद सारखं कर. बरोबर, इथं 6 आहे तर इथं पण 6 करून घेऊया. Very good. मग याला दोन्ही गुणावं लागेल. इथं गुणलं तर इथं पण दोन्ही दोन्ही गुण.
तीन गुणिले दोन ने.
बरोबर बरोबर.
आणि सहा.
झालं. हे किती झाले? 5 दोन्ही 10 आणि ह्या
पाच तीन दोन्ही सहा.
तीन दोन्ही 6, म्हणजे झालं 10 अपॉन 6 आणि 1 अपॉन 6.
सहा.
ओके, म्हणजे 6 ला 6 जसं तसं 10 मायनस 1 किती झालं?
सिक्स.
9 अपॉन 6.
नाईन.
झालं, सोपं झालं. मग अजून याला आपण काटछाट कमी करता येईल.
हो. सर, तीननी भाग देऊ त्याला. तीन दुने सहा.
Okay, very good.
तीन त्रिक नऊ.
ओके ओके, म्हणजे किती आलं आपलं उत्तर फायनल? 3 अपॉन 2.
तीन छेद दोन.
Very good.
Sir, आता भागाकार करू सर.
3/2. अधिक 5/8.
सर, त्यांना इन्व्हर्स करू.
थांब. हा, इन्व्हर्स करू. थांब, मला हे मिटू दे ना.
गुणाकारात करू.
अरे, हे मिटू दे ना दादा, गडबड नको करू. चल पुढं बोल आता.
सर, त्यांना आता इन्व्हर्स करू.
ओके, इन्व्हर्स करू. ठीक आहे. चला, 3 अपॉन 8 च याला इन्व्हर्स करतो, म्हणजे व्यस्त करतो, म्हणजे हा गुणाकारात रूपांतर होईल आणि हा 2 आहे तो खालचा वरी उडी मारेल आणि हा खाली येईल.
आता दोन छेद
बरोबर. अधिक 5/8 झालं. आता गुणाकारच पहिल्यांदा करावा लागेल, मग आपण काटछाट करू.
हो.
बरोबर.